नमस्कार मित्रांनो, study in slides मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण अर्थशास्त्रातील एक महत्त्वाची संकल्पना समजून घेणार आहोत, ती म्हणजे आयात, import. आपण रोजच्या जीवनात अनेक वस्तू वापरतो, पण त्या सर्व आपल्याच देशात बनतात का? याच प्रश्नाचे उत्तर शोधताना आपल्याला आयात ही संज्ञा समजते. आयात म्हणजे काय? डेफिनेशन: जेव्हा एखादा देश दुसऱ्या देशाकडून वस्तू किंवा सेवा विकत घेतो आणि त्या आपल्या देशात आणतो, तेव्हा त्याला आयात असे म्हणतात. आयातीचे उदाहरण, एक्झाम्पल. उदाहरणार्थ, भारताने दुसऱ्या देशाकडून कच्चे तेल म्हणजेच क्रूड ऑइल किंवा इलेक्ट्रॉनिक उपकरणे विकत घेतली, तर त्याला भारताची आयात म्हटले जाईल. आयात का केली जाते? Why do we import? आयात करण्याची मुख्य तीन कारणे आहेत. पहिले म्हणजे जेव्हा आपल्या देशात एखाद्या वस्तूचे उत्पादन पुरेसे नसते. दुसरे, कधीकधी आपल्या देशात वस्तू बनवण्यापेक्षा बाहेरून ती विकत घेणे स्वस्त पडते. आणि तिसरे म्हणजे काही प्रगत तंत्रज्ञान किंवा यंत्रसामग्री फक्त ठराविक देशांकडेच उपलब्ध असते, जी आपल्याला आयात करावी लागते. आयातीचे परिणाम, इम्पॅक्ट ऑफ import. आयातीचे आपल्या अर्थव्यवस्थेवर काही महत्त्वाचे परिणाम होतात. पहिले म्हणजे आयात करण्यासाठी आपल्याला परकीय चलन, जसे की अमेरिकन डॉलरमध्ये पैसे द्यावे लागतात. दुसरे म्हणजे जर आपण निर्यातीपेक्षा जास्त आयात केली, तर त्याला व्यापारी तूट म्हणजेच ट्रेड डेफिसिट असे म्हणतात, ज्याचा परिणाम देशाच्या तिजोरीवर होतो. व्हिडिओ संपवण्यापूर्वी आज आपण काय शिकलो याची एक छोटी उजळणी करूया. पहिले, आयात म्हणजे काय? तर दुसऱ्या देशाकडून आपल्या देशात वस्तू किंवा सेवा विकत घेणे. दुसरे, आयातीचा उद्देश देशातील वस्तूंची कमतरता भरून काढणे आणि प्रगत तंत्रज्ञान मिळवणे. तिसरे महत्त्वाचा मुद्दा, आयात करण्यासाठी आपल्याला परकीय चलन जसे की डॉलर वापरावे लागते. आणि चौथे, उदाहरणे. कच्चे तेल, सोने आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणे ही भारताच्या आयातीची काही प्रमुख उदाहरणे आहेत.